The news line, अचूक वेधक.
कराड नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि याच ठिकाणी अ, प्रभाग क्रमांक नऊ मधून अ, पोपटराव साळुंके यांनी अर्ज भरलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. साहेब नमस्ते. आज आपण तुम्ही अर्ज भरलेला आहे, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक नऊ हा अर्ज जो भरला ह्यासाठी प्रभाग क्रमांक नऊ मधील सर्व मतदार बंधू भगिनी सर्व माझ्या पाठीशी आले आणि त्यामुळं हा प्रभाग क्रमांकचा विकास आणि ध्यासासाठी तो विकास पूर्ण करण्यासाठी मी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अर्ज भरला आहे.
कोणत्या पक्षातून भरला का अपक्ष भरला?
आत्ता तूर्त अपक्ष म्हणलं जातं, परंतु मी लोकशाही आघाडीतून हा अर्ज भरलेला आहे.
ताई, आपण पण अर्ज भरलेला आहे, कुठून भरला?
प्रभाग क्रमांक नऊ.
नऊ मध्ये कुठल्या ह्याच्यातून? गेल्या पंचवार्षिकला तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागला होता, या पंचवार्षिक मध्ये कशा पद्धतीने बघता?
गेल्या पंचवार्षिकमध्ये जो वार्ड हा प्रभाग हा हा नवीन आला होता, परंतु त्या नवीन आला तरी अं, मतदारांना लोकांपर्यंत पोचलो नव्हते, म्हणजे त्यांना कामाची माझी पद्धत कळली नव्हती. पण जो पराभव झाल्यानंतर आजपर्यंत नऊ वर्ष मी त्या कामाच्या संपर्कात राहिल्यामुळे मला तिथून उभा राहण्याची इच्छा झालेली आणि मी उभा राहिले.
The news line, अचूक वेधक.